उतारू रे संतोषी माता की.
नमस्कार मैत्रिणींनो, सोनेरी ज्वेलरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ह्या आमच्या शेजारच्या सोसायटीमध्ये असं देवींचं आगमन झालेलं आहे. काल चौथा दिवस होता. त्या दिवशी तिकडे त्यांचं फनफेअर होतं. तिथे स्टॉल्सही लावलेले होते. त्यामध्ये त्यांनी मला स्टॉल लावण्यासाठी परमिशन दिली होती. मला त्यांनी बोलवलं होतं. तर या त्या माझ्या मैत्रिणी आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया. त्या देवीचं मंगळसूत्र घेण्यासाठी माझ्याकडे आल्या होत्या आणि त्यांना आधीपासूनच त्या काकींना माहीत होतं की मी ज्वेलरी सेल करते म्हणून म्हणून त्या आल्या होत्या.
आता त्या सोसायटीच्या बाजूची मोराज म्हणून सोसायटी आहे, तिकडच्या मैत्रिणी आहेत.
तर आपला स्टॉल पुढे आपण बघणार आहोत.
त्या देवीचं मंगळसूत्र घेण्यासाठी माझ्याकडे आल्या होत्या.
त्यापूर्वी यांची ओळख करून घेऊया. या त्या काकी आहे, जगदाळे काकी. आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांना ते कसं वाटलं ते मंगळसूत्र घेतलेलं.
जगदे ह्या जगदाळे काकी आहेत, ह्या मैत्रिणींना घेऊन माझ्या घरी आल्या होत्या देवीसाठी मंगळसूत्र घ्यायला, पण थोडंसं ते लहान झालं. ह्या काकी पण आल्या होत्या त्या दिवशी आणि अजून दोघी जणी आल्या होत्या. तर त्या प्रत्यक्ष देवीने माझ्याकडून चार मंगळसूत्र स्वतःसाठी घेतले होते. तर तुम्हाला ते आवडले का? काकींनी घातलेलेच आहे.
आवडले आवडले.
तुम्ही पण घातले का?
आवडले आवडले, आम्ही पण घातलेत, आवडले.
तुम्ही काय सांगू शकता का, म्हणजे तुम्ही पैसे, प्राइस वगैरे तुम्हाला कशी वाटली?
नाही, छान आहे. नाही, प्राईस पण छान आहे, तुमचं व्यवस्थित आहे आणि दागिने पण आम्हाला असं समजा छान वाटले आता तरी आणि प्राईस पण अगदी ठीक आहे. खूप छान आहे.
तर आता आपण आपल्या स्टॉलवर जाऊया. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपण ज्वेलरी तिथे ठेवली होती. पाहू शकता तुम्ही, Chinchpeti आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कानातले आहेत. हा आमचा लोगो आहे सोनेरी ज्वेलरीचा, पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र ठेवले होते. जवळजवळ चाळीस प्रकारचे मंगळसूत्र होते, चाळीस डिझाईन होत्या. रजवाडी आहे, मॅट आहे, फॉर्मिंगचं मंगळसूत्र आहे, मोनालिसा आहे. असे हे टॅग जे आहे ते आम्ही ज्या ज्या वस्तू बुक झाल्या होत्या त्याच्यावर आम्ही ते लावले होते. नवरात्र कॉम्बो पण होते. आणि पाहू शकता अशी गर्दी अशी वाढली होती. जसजशी संध्याकाळ होत होती तसतशा बायकांची गर्दी वाढत चाललेली होती. बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळालेला आहे.
तुम्हाला देखील आपल्या सोनेरी ज्वेलरीमधून काही खरेदी करायची असेल किंवा काही करायचं असेल, कुठली ज्वेलरी आवडली, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघा व व्हॉट्सअपवर मेसेज टाका आणि ऑर्डर असेल तर बुक करा. धन्यवाद. असे दिवेही आपण ठेवले होते. आता दिवाळीसाठी दिवे लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत हे.
तर्फे आज स्टॉलचं आयोजन होतं. त्या त्या मॅडमने आमच्यासाठी स्टॉल लावला होता. त्यांचं कलेक्शन खूप छान होतं दागिन्यांचं. बरीच म्हणजे त्याच्यातलं जे राजवाडी, कोल्हापुरी साज सर्व काही छान होतं आणि खूप छान सादरीकरण होतं त्यांचं.
आणि त्यांनी स्टॉल लावलेला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानते. खूप धन्यवाद. आणि आज मी
आमचं मंडळ पण तुम्हा तुमचं खूप आल्याबद्दल आम्ही आभार मानतो.
अशा प्रकारे सर्वांना धन्यवाद करून आम्ही सर्वजणी आरती करायला गेलो आणि छानपैकी देवीची आरती केली. असंच जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ज्वेलरी आवडली तर तुम्ही व्हॉट्सअप करा व ऑर्डर बुक करा. धन्यवाद.
उतारू रे संतोषी माता की.
जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय.